न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा शिवसेना नेते आणि पुणे युवासेना अध्यक्ष निलेश भाऊ गिरमे यांच्या संकल्पनेतून महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या धैर्यकरांनी मोठ्या संख्येने सहभागी येत एकोण अठ्ठ्याण्णव जणांनी रक्तदान करून हे शिबीर यशस्वी केले यावेळी बोलताना निलेश गिरमे म्हणाले की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने केलेले कार्य अनन्य साधारण आहे त्यांना भारतरत्न मिळावे ही समाजाची भावना असून या दिशेने आम्ही प्रयत्न करत आहोत महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त समाजासाठी काहीतरी पवित्र कार्य घडावे या उद्देशाने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले असेही त्यांनी सांगितले भिडेवाडा शाळेच्या कामाचा उल्लेख करताना गिरमे म्हणाले सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेल्या भिडेवाडा शाळेच्या पुनर्बांधणीचे सध्या साठ टक्के पूर्ण झाले आहे हे काम, काम लवकरच पूर्ण करून दोन्ही मुख्यमंत्री व यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा मानस आहे शिबिरामध्ये मोठ्या संख्येने शिवसेना युवासेना कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला विशेषतः राम तोडकरी मनोज चव्हाण प्रशांत जाधव चेतन कोंद्रे विनोद राठोड आदित्य बैकर भूषण वाघमारे गणेश राठोड सौरभ जगताप लोकेश राठोड विजय कनसे खंडू बेनकर भरत होलगे सक्रिय सहभाग नोंदवत शिबिर आज दिनांक तीस तारखेला आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केले या शिबिराच रक्तानाच आयोजन करण्या उद्देश असा आहे की अठ्ठावीस तारखेला क्रांती सुरु महात्मा ज्योतिबा फुले यांचा दिन त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहा डिसेंबरला स्मृतिदिन असतो या दोन्ही थोर महापुरुषांचं औचित्य सा साधून या दिवशी आपण रक्त शिबिराचं आयोजन केलं आहे तुम्ही पाहिलं असेल सकाळपासून या ठिकाणी तरुणांचा माता भगिनींचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोबंदास्त्र प्रतिसाद रक्तन शिबिराला मिळतोय आपण दरवर्षी हा उपक्रम आयोजित करत असतो याही वर्षी आपण हा उपक्रम आयोजित केलाय अठ्ठावीस तारखेला आपण महात्मा फुले वाडा जिथे महात्माजी फुले राहत होते त्या ठिकाणी आपण दीपांजलीचा कार्य आयोजित केला होता त्या दिवशी डॉक्टर निलमताई गोरे माजी आमदार धनेकर आणि युवा सेनेचे सचिव किरणजी साळी यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी दीपांजलीचा कार्य आयोजित केला होता आणि आज दोन्ही थोर पुरुषांचं स्मृतीनाचा उच्च असा म्हणून आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करतोय आणि सकाळपासून या ठिकाणी सर्व लोक या ठिकाणी रक्तान येत आहेत चांगला असा प्रतिसाद मिळत आहे मी सर्व लोकांचा देखील माणसांना आभार मानतो की रक्ताची खरं तोटवडा हा वर्षभर चालत असतो आणि लोकांना रक्ताची गरज असते त्यामुळे आम्ही दरवर्षी आयोजित हा रक्ताना प्रतिसाद मला दरवर्षी मिळत असतो खर तर महात्मा फुले आणि संतुबाई फुले यांना वारंवार भारतरत्न द्यायची मागणी मिळते त्यासाठी काही पुराठा आपल्याकडून आणि तुम्ही आता तुमच्याकडे अध्यक्षपद देखील आहे तर मार्गाचं काम नेमका महात्मा ज्योतिबा फुले बाई सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावा अशी आमची मागणी आहे अशी आम्ही मागणी वेळोवेळी राज्याचे सन्मान्य तत्कालीन आहे आत्ताचे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस आणि माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ साहेब यांच्या माध्यमातून राज्य सरकार एक ठराव केला आणि त्या ठरावामध्ये मागपदी तिघ फुले आई सावित्री फुले यांना भारतरत्न द्यावा अशी मागणी यांनी केंद्राकडे केली आहे आणि ते लवकरच ते पूर्ण होईल अशी माझी देखील अपेक्षा आहे कारण का त्यांनी शिक्षणापासून ते महिला शिक्षण करण्यापर्यंत असं फार मोठं का काम उल्ल, या दोन्ही महापुरुषांचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उल्लेख उल्लेखनीय कार्य आपल्या सर्वांना माहीतच आहे त्यामुळे या पुरुषांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादाखाली आम्ही या ठिकाणी असे वेगवेगळे उपक्रम समाज हिताचे उपक्रम आपण राबत असतो आणि त्याला उदयन असा प्रश्न मला जनतेला मिळत असतो स्मारकाचं काम नेमकं आता स्मारकाचं काम तुम्ही पाहिलं असेल की ज्या ठिकाणी मुलींची पहिली शाळा जी म्हणून ओळखली जाते त्याचं काम आता जवळजवळ पन्नास ते साठ टक्के पूर्ण झाले संपूर्ण स्ट्रक्चर या ठिकाणी उभं झालंय आणि आता काही दिवसातच तसं आपण उद्घाटन आपण या ठिकाणी ठेवणार आहोत आणि भव्य असा स्मारक दगडूशेठच्या समोर जिथं मुलींची पहिली शाळा आई सावित्रीबाई फुल्यांनी करा तुश मात्र ज्येष्ठ मुलींनी चालू केली त्या शाळेचं लवकरात लवकर आपण या ठिकाणी उद्घाटन आपण या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी आपण लवकरच पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा